maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा. अवैध दारू विक्रेत्यांची गुंडागिरी, चिमुकलीसह आई आजीला बेदम मारहाण, पीडित कुटुंबाकडून आत्मदहनाचा इशारा. भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील पोलीस स्टेशन पालांदूर हद्दीत येणाऱ्या तई_बुज या गावातील शशिकांत पोटगिलवार वय वर्ष 29 या अवैध दारू विक्रेत्यानं त्याच्या कुटुंबासह घरात घुसून एका 9 वर्षीय चिमुकलीवर दारू चोरी केल्याचा संशय घेऊन बेदम निर्दयी मारहाण केल्याची घटना उघडली आहे. एवढंच नव्हे तर पीडित मुलीची आई व आजीला देखील निर्दयी मारहाण करून घरातील सामानाची नासधूस केली. ही धक्कादायक घटना 4 दिवसांपूर्वी रात्रीच्या सुमारास 9 वाजता घडली आहे. पीडित कुटुंबानं न्यायाची मागणी केली असून गावकऱ्यांनी बेकायदेशीर दारू विकणाऱ्या त्या कुटुंबावर पोलिसांकडून कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तर पीडित कुटुंबाला न्याय मिळाला नाही तर कुटुंबाकडून थेट आत्मदहन करण्याचा इशाराही दिलाय. त्यामुळे या प्रकरणात गंभीर तणावाचं वातावरण गावात निर्माण झालंय.
काय काय नाव आहे तुझं?
मोसनी टोली राम पराते.
अच्छा, काय झालं होतं त्या दिवशी?
हं?
सांग ना.
हो,
ते दारूवाली आली.
हां,
मग सांगतो.
त्यानंतर काय झालं? तुमच्या घरी आली होती?
हो.
घरात घुसली होती?
हो.
अच्छा, किती वाजता आली होती?
9.
अच्छा, कशासाठी आली होती?
दारू नेलीस म्हणून.
अच्छा, त्यानंतर मग काय केलं तिनं तुला? मारहाण वगैरे केली का?
हो.
कोणाकोणाला मारहाण केली?
आईला
हां,
आणि मला.
अच्छा. आणि मम्मी म्हणजे आईला म्हणजे मम्मीला आणि तुला. घरी कोण कोण होती? आजी वगैरे होती?
हो.
त्यांना मारहाण केलं?
हो.
त्यानंतर शशिकांत कोटगिलवारनं माझ्या मुलीला मारला, मला मारला आणि सासूलासुद्धा मारला त्यानं.
तुम्हाला कुठं कुठं मारहाण झाली?
माझ्या डोक्यालासुद्धा मारला, माझ्या कमरेलासुद्धा मारला आणि हात पायाला तरी पण चोट आली.
अच्छा, केस वगैरे काहीतरी?
केस वगैरे पण डोक्याला मारला.
आणि त्या व्यक्तीनं मारहाण केली.
हो.
दुसरा विषय म्हणजे मुलगी होती, मुलगी छोटीशी आहे, तिला कुठं कुठं मारहाण झाली?
तिला हाताला पकडला आणि पायाला पकडला, पाय दुखते म्हणत होती.
काय तुमची मागणी आहे? न्याय समजा नाही भेटला तर तुम्ही काय करणार समोर?
आम्ही पोलीस स्टेशनच्या समोर जाऊन आत्महत्या करणार.
नमस्कार, माझं नाव श्रीहरी रतिराम मेंढरकर, सरपंच, ग्रामपंचायत तई बुजुर्ग. गेल्या काल परवा तई बुजुर्ग या ठिकाणी टोलीराम पराते यांच्या इथं एक अवैध दारू विकणारा करण कोटगिलवार आणि शशी कोटगिलवार हे टोलीराम परातेचे घरी जाऊन त्याच्या मुलीनं दारू चोरल्याचा आरोप त्याच्यावर करून त्याच्या घरी जाऊन त्याच्या संपूर्ण घराची चौकशी केली आणि ते चौकशी दरम्यान त्या घरी असलेल्या सर्व सदस्यांच्या त्याच्या हातून काही छोटी मोठी मारहाण झाली आणि हा प्रकरण आमच्या गावासाठी, आमच्या प्रतिष्ठेसाठी निंदनीय आहे. त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो. असे प्रकरण वास्तविक गावामध्ये व्हायला नाही पाहिजे. सर्रास ह्या दारू विक्रेत्यांची गुंडेगिरी म्हणा की मुजोरी म्हणा, हाच प्रश्न या ठिकाणी ह्या गावामध्ये उद्भवत आहे. करिता या ठिकाणी संबंधित असणारे आमचे पालांदूर स्टेशनचे ठाणेदार सन्माननीय बनसोड साहेब यांना माझी विनंती आहे की ह्या प्रकरणामध्ये सखोल चौकशी करून त्या चौकशीमध्ये खरंच दोषी कोण आहे याची चौकशी करून समजा तो दारू विक्रेता जर याच्यात गुन्हेगार असेल तर त्याला रितसर त्याची जागा त्यांना दाखवावी, अशी माझी गावाच्या वतीने आणि माझ्या वतीनं विनंती आहे आणि मागणी आहे.